हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं ठिकठिकाणी अभिवादन करण्यात आलं. यामुळे धुळे शहरातील वातावरण भगवामय झालंय. यात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर जमनागिरी रोड भागातील किडझी स्कूलच्या वतीनं देखील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय आदी घोषणा देखील देण्यात आल्या. दरम्यान यावेळी महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, उपायुक्त कल्पना डहाळे, उपायुक्त हेमंत निकम, शिवसेनेचे माजी आमदार शरद पाटील, हिलाल माळी, आझाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, भूषण बागुल, युवराज ढमढेरे, किरण गायकवाड, महेंद्र माळी, राजेंद्र बैसाने, संजय वाघ, हरिश्चंद्र रेडे, विनोद बाविस्कर, विशाल जाधव, भैया ठाकरे, विजय हराळ, जितू ठाकरे आदी उपस्थित होते.
शिवजयंतीनिमित्त दत्त मंदिर चौकामध्ये आज अ, सामूहिक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात अ, भूषण भाऊ बागुल असतील, मी स्वतः, महेंद्र भाऊ असतील, तर सर्वच तोलामोलाचे ज्येष्ठ वरिष्ठ लोकांनी सहभाग घेऊन शिवजयंती कशा प्रकारे साजरी झाली पाहिजे हा एक आज संदेश आम्ही समाजाला दिला आहे. जस ज्या प्रकारे महाराजांच्या राज्यामध्ये अठरा पगड जाती होत्या, त्याचप्रमाणे आज आम्ही सर्व समाजातल्या लोकांना एकत्र घेऊन शिवजयंती मनवलेली आहे. ही शिवजयंती एक समाजामध्ये आम्ही एक नवीन पायंडा टाकलेला आहे का शिवजयंती ही फक्त मराठ्यांनी नव्हे तर इतरांनी केली पाहिजे, कारण आपला एकमेव राजा या धर्तीवरती होता आणि त्यांनी सगळ्या अठरा पगड जाती मिळून स्वराज्याची स्थापना केलेली होती. शिवाज्यांचं महाराजांचे जे नेचर आहे तेच आपण प्रत्येकाने बाळगलं तर ह्या समाजामध्ये कधीच जातीवाद नावाचा प्रकार राहणार नाही. म्हणून आम्ही आज छोट्या खाणे का होईना लहान मुलांसाठी अल्पहाराचा कार्यक्रम केलेला होता. त्याचा पुढाकार आमचे मित्र भूषण भाऊ बागुल यांनी घेतलेला होता आणि आणखी युवराज दादा पण होते, त्याचप्रमाणे भूषण बागुल होते, अजून आमचे सर्व मित्र परिवार होते. त्या अनुषंगाने आज लहान मुलांना नाश्त्याचा कार्यक्रम पण होता आणि सर्व ज्येष्ठ लोकांनी आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि महाराजांच्या आणि महाराजांच्या जयंतीनिमित्त आज जो कार्यक्रम गुरुदत्त चौकामध्ये मित्रमंडळाने घेतलेला होता त्यांचाही आपण आभार मानतो आणि असाच कार्यक्रम दरवर्षी साजरी करू हे सांगतो. जय शिवाजी, जय भवानी.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.